नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त तसेच महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव पूजनावेळी आपल्याकडून कुठल्या चुका होऊ नयेत त्या आपण पाहणार आहोत, म्हणून हा video शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, माघवद्य चतुर्दशीला म्हणजेच आठ मार्च रोजी महाशिवरात्र आहे. महादेवांच्या विशेष पूजनासाठी महाशिवरात्रीचा दिवस सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक, जलाभिषेक, पूजन केले जाते. लाखो भाविक महादेवांचे नामस्मरण, मंत्र पठण, जप करतात. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरांमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर जाणून घेऊया महाशिवरात्रीचा पूजेचा शुभ मुहूर्त. अभिजित मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून आठ मिनिटे ते बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त आहे दुपारी अडीच दोन वाजून तीस मिनिटे ते तीन वाजून सतरा मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त आहे संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटं ते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आणि संध्याकाळचा मुहूर्त आहे सहा वाजून पंचवीस मिनिटं ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल आहे रात्री दहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत आणि सर्वार्थ सिद्धी योग आहे सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटे ते दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. शिवयोग आहे मध्यरात्री बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी म्हणजे नऊ मार्च दोन हजार चोवीसला. तसेच निश्चित मुहूर्त आहे रात्री बारा वाजून सात मिनिटे तर बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत. आता पाहूया महाशिवरात्रीला काय करावे. जर तुम्ही महाशिवरात्रीला उपवास करत असाल तर एक दिवस आधीच उपवास करण्याचा संकल्प करा. महाशिवरात्रीला सर्वात आधी सकाळी स्नान करावे आणि शिवपूजेच्या वेळी उपवास करण्याची प्रतिज्ञा क-, घ्यावी. हा ठराव हातात अक्षता आणि पाणी घेऊन घ्यावा लागतो. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच अंथरूण सोडावे. त्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात शक्य तितक्या वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, चंदन, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करावेत. महाशिवरात्रीची विशेष पूजा केली जाते म्हणून संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच उपवास सोडावा. तसेच या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर लाल सिंदूर लावून स्वस्त स्वस्तिक किंवा शुभ लाभाचे चिन्ह बनवणे चांगले मानले जाते. असे केल्याने तुम्हाला वर्षभर आशीर्वाद मिळत मिळत राहतो आणि तुमच्या घराला येणाऱ्या संकटांपासून संरक्षण मिळते.
तसेच घरामध्ये मंदिर किंवा देवाची मूर्ती ठेवणे निषिद्ध मानले जाते, परंतु जर तुम्हाला घरात मूर्तीची स्थापना करायची असेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. मंदिराच्या ईशान्य दिशेला पार्वती आणि गणेशासोबत शिवाची मूर्ती स्थापित करा. यामुळे तुम्हाला नेहमीच शुभ परिणाम मिळू शकतात. तुम्ही उपवास करत असाल तर सकाळी लवकर उठून कोमट पाण्यात तीळ टाकून आंघोळ करा. नवीन कपडे घालणे आवश्यक मानले जात नाही, परंतु ते स्वच्छ असले पाहिजेत. या उपवासात तुम्ही दिवसभर दूध आणि फळे घेऊ शकता, परंतु सूर्यास्तानंतर फळे खाण्यासही मनाई आहे. याशिवाय या दिवशी रात्री जागे राहून ध्यान व चिंतन करावे. तसेच शिवपूजेमध्ये जल अर्पण म्हणजेच शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे सर्वात जास्त महत्त्व आहे. फक्त स्वच्छ पाणी अर्पण करावे किंवा त्यात गंगाजल, मध, चंदन आणि साखर मिसळावे, परंतु नंतर तळहातांनी घासून घ्या. असे मानले जाते की यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच भगवान शिवाला दूध आवडते, पण ते वाया घालवू नका. कुणाला हे दूध अर्पण करावे किंवा देवाला खीर अर्पण करावी. तसेच पूर्ण विधीने जल अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करण्यास विसरू नका. याशिवाय शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा अवश्य लावावा. या दिवशी भगवान शंकराची आरती करून त्यांच्या एकशे आठ नावां नामांचा जप केल्याने तुमची उपासना पूर्ण होते आणि भगवान शंकर प्रसन्न होतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. आता पाहूया महाशिवरात्रीला काय करू नये. महाशिवरात्रीचे व्रत केले नसले तरी या दिवशी तांदूळ, गहू, डाळी असे कोणतेही अन्न खाऊ नये. या दिवशी कोणतेही मांसाहार आणि मदिरापान करू नये. या दिवशी कांदा आणि लसूणपासून दूर राहावे. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे अजिबात परिधान करू नयेत. असे म्हटले जाते की भगवान शिवाला काळा रंग आवडत नाही आणि काळ्या कपड्यांमुळे त्यांना राग येतो, म्हणून या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. तसेच महादेव पूजनावेळी आपल्याकडून कोणत्या चुका होऊ नयेत ते आता आपण पाहूया. महाशिवरात्रीनिमित्त विविध मंदिरांमध्ये धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे विशेष आयोजन केले जाते. शिवपूजन करताना काही गोष्टींचे व्यवधान पाळणे अत्यंत आवश्यक आहे. शिवपूजन करताना काही चुका टाळणे गरजेचे आहे असे सांगितले जाते. महादेवाच्या मंदिरातील प्रदक्षिणा आणि अन्य मंदिरातील प्रदक्षिणा यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. शंकराच्या मंदिरातील प्रदक्षिणा कधीही वर्तुळाकार पूर्ण करावयाची नसते. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी बाहेर पडणारा मार्ग कधीही ओलांडू नये. शिवलिंगावर अर्पण केलेल्या पाण्यामध्ये प्रचंड ऊर्जा आणि शक्ती सामावलेली असते, त्यामुळे हे जल लांघणे अनुचित असते. त्यामुळे प्रदक्षिणा घालताना लक्ष जरूर ठेवावे.
काही मान्यतानुसार कोणतीही गोष्ट शंकराला अर्पण करताना काळजी घ्यावी. बेलपत्राशिवाय कोणताही कोणतीही गोष्ट शिवलिंगावर अर्पण करू नये. फुले, नैवेद्य हा शिवलिंगासमोर अर्पण करावा. शिवलिंगावर अर्पण केलेला नैवेद्य ग्रहण केला जात नाही अशी मान्यता आहे. हा पूजेतील दोष समजला जातो असे सांगितले जाते. महादेवाच्या कोणत्याही मंदिरात अभिषेक करताना वा जल अर्पण करताना काही संकेत पाळावे लागतात. शंकराला सायंकाळी अभिषेक केला जाऊ नये असे सांगितले जाते. शास्त्राप्रमाणे शंकरावर सकाळच्या प्रहरीच अभिषेक करावा. तर शिवपूजनावेळी चुकूनही शंखाचा वापर करू नये. शंकराने शंखचूड नामक दैत्याचा वध केला होता आणि शंख हा त्याचा अंश मानला जातो. त्यामुळे शंकराची पूजा करताना शंखाचा वापर टाळावा. शंकराची पूजा करताना अक्षतांचा वापर करावा, मात्र या अक्षता या निरखून पारखून घ्याव्यात. भंग पावलेल्या अक्षता पूजनावेळी वापरू नयेत. भंग पावलेला तांदळाचा दाणा हा अपूर्ण आणि अशुद्ध असतो, त्यामुळे त्याचा वापर टाळावा. शिवपूजन करताना केसर, दुपहरिका, मालती, चंपा, चमेली, जुई या फुलांचा वापर करू नये. याऐवजी बेलाची पाने, भांगाची पाने, धोत्र्याची पाने, घोंगलाची पाने, निळी कमळे, अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, आघाडाची पाने शिवशंकराला पूज शिवपूजनावेळी वाहावीत. तर मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.